तर पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मूक आंदोलन केलं गेलं. बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी हे मूक आंदोलन करण्यात आलंय. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन केलं गेलंय. यावेळेस सुप्रिया सुळे तसंच राष्ट्रपतीचे इतर नेते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. हे दृश्य आपण पाहतोय, बदलापूर इथल्या घटनेचा निषेध करण्यासाठी हे मुका मूक आंदोलन केलं गेलं.
गोष्टीत गलिच्छ राजकारण आणायचं आणि इतकं असंवेदनशील सरकार आजपर्यंत मी खरंच कधी पाहिलेलं नाही. हा विषय अतिशय गंभीर आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे, ही फक्त त्यांची लेक नाही, ही आपली लेक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या लेकींच्या सुरक्षिततेसाठी जर सरकारला जमत नसेल तर आपण सगळे मिळून जबाबदारी घेऊया आणि महाविकास आघाडीचे आज सगळे मित्रपक्ष आहेत, आपण सगळे मिळून एक उपक्रम करूया की आज या सरकारला जमत नसेल तर आपण आपल्या लेकींची जबाबदारी घेऊ, आपण प्रत्येक शाळेत जाऊ, आपण हात जोडून सांगू की बाबा काय मदत लागली तर आम्ही तुमच्याबरोबर खंबीरपणे उभे आहोत, पण आज नंतर या राज्यातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय होऊ देणार नाही, ही जबाबदारी आपण सगळे घेऊया.
दुष्कृत्य झाल्यानंतर सरकारने खणखणीत बाजू घ्यायला पाहिजे होती, भूमिका घ्यायला पाहिजे होती. पण ज्या वेळेला सर्व दारं बंद होतात तेव्हा जनतेला रस्त्यावरती उतरण्याखेरीज दुसरा पर्याय नसतो. आज आपण महाराष्ट्र बंदचा पुकार केला होता. या सरकारमध्ये हिंमत नाहीये. आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता.
तर मविआकडून संपूर्ण राज्यभर हे मूक आंदोलन केलं गेलंय. बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन केलं गेलं.